SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात आता नव्यानं 13 वाहनं दाखल झालेली आहेत. यामध्ये एक महिंद्रा थार, 12 बोलेरो, 8 स्ट्रायकिंग व्हेकल आणि 10 अत्याधुनिक मोटरसायकलचा समावेश आहे. आज बुधवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते या वाहनांचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या वाहनांमुळे पोलिसांना पेट्रोलिंगसह घटनास्थळी जलद पोहोचण्यास मदत होणार आहे. SANGLI जिल्हा पोलीस दलाला विविध कामांसाठी जिल्हा नियोजनमधून 9 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. पोलीस दलातील बांधकामांच्या कामासाठी 5 कोटींचा निधी तर वाहने आणि बिनतारी संदेश सामग्री खरेदी करण्यासाठी 1 कोटी 69 लाख असा एकूण 9 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. यातूनच पोलीस दलासाठी तब्बल 31 नवीन वाहने खरेदी करण्यात आलेली आहेत. यामध्ये परेडसाठी एक थार, 12 बोलेरो, एक अत्याधुनिक डॉग व्हॅन आणि 8 लाईट स्ट्रायकिंग व्हेकलचा समावेश आहे. नव्या वाहनांमुळे पोलिसांना पेट्रोलिंग तसेच एखादी महत्त्वाची घटना घडली तर त्या ठिकाणी तातडीनं पोहोचण्यास मदत होणार आहे. आज बुधवार दिनांक 6 मार्च रोजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते सायंकाळी वाहनांचा लोकार्पण सोहळा पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.